नमस्कार स्वामी भक्तांनो, माझ्या स्वामीला अर्पण या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू देत आणि नेहमी तुम्हाला आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवू देत, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, holika dahan होळीच्या एक दिवस आधी होते आणि त्यानंतर होळीचा म्हणजेच रंगपंचमीचा सण साजरा केला जातो. holika dahan हा फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला होतो. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा चोवीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजून चौपन्न मिनिटांनी सुरू होईल आणि पंचवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी समाप्त होईल. अशा परिस्थितीत चोवीस मार्च रोजी holika dahan हा सण साजरा केला जाणार आहे. चोवीस मार्च रोजी रात्री अकरा वाजून तेरा मिनिटं ते बारा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असेल. असत्यावर सत्याचा विजय म्हणून होळीच्या दिवसाकडे पाहिलं जातं. भक्त प्रल्हादाला आगीच्या ज्वाळाची धग जाणवू न देता अगदी सहज अग्निदेवतेने बाहेर काढली आणि दुष्ट होलिकेला जाळून भस्म केली. होळीच्या दिवशी काही देवतांचं पूजन आणि वार्य ठरतं. मग होळीच्या पवित्र दिवशी कोणत्या देवतेची पूजा करावी हे आपण जाणून घेऊया. होलिका आणि प्रल्हाद यांच्यासोबत भगवान विष्णूचीही पूजा केली जाते. विशेषतः दुसऱ्या दिवशी विष्णूची पूजा केली जाते. त्रेतायुगाच्या सुरुवातीला विष्णूने धुळीला वंदन केले असे म्हणतात. त्याची आठवण म्हणून धुळवड साजरी केली जाते. धुलीवंदन म्हणजे लोक एकामेकांना धूळ लावणे असे म्हणतात. विष्णूचा अवतार असलेल्या भगवान नरसिंहाची पूजा होळीच्या दिवसामध्ये देखील प्रचलित आहे, कारण श्री हरी विष्णूने होलिका दहनानंतर नरसिंहाचे रूप धारण करून हिरण्यकश्यपूचा वध केल्यानंतर भक्त प्रल्हादाचे प्राण वाचवले होते. या दिवशी त्यांच्या चित्राची किंवा मूर्तीची पूजा केली जाते. होळीचा सण भगवान श्री शिवाशी संबंधित आहे. या दिवशी कामदेवाला जाळल्यानंतर भगवान शिवाने रतीदेवीला वरदान दिले होते की श्रीकृष्णाच्या ठिकाणी तुझा पती प्रद्युम्न म्हणून जन्म घेईल. या दिवशी मंदिरात तुपाचा दिवा लावून शिवाची पूजा केली जाते. वैवाहिक जीवनात सुख, शांती आणि प्रेम हवे असेल तर रतीसह कामदेवाची पूजा करा. त्यासाठी कामदेव आणि रती यांच्या चित्राची पूजा करतात.
होळीचा सणही श्रीकृष्णाशी संबंधित आहे. श्रीकृष्णाने रंगपंचमीच्या दिवशी श्री राधेला रंग लावला होता. त्यांच्या स्मरणार्थ रंगपंचमी साजरी केली जाते. श्रीकृष्णाची अष्टप्रहर पूजा करून त्यांना अन्नदान केले जाते. होलिका दहनाच्या दिवशी होलिका प्रल्हादासोबत अग्नीत बसली. त्यावेळी केवळ होलिका आगीत जळून खाक झाली आणि प्रल्हाद आगीतून सुखरूप बाहेर आले. म्हणूनच होलिकेच्या रूपात अग्निदेवाची सुद्धा पूजा केली जाते. होळी सण पूजा विधीचे विशेष लक्ष ठेवले पाहिजे. याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. पूजेसाठी हळदीची गाठ, कंडे, फळ आणि भाज्यांची माळ तयार करून अर्पण केली पाहिजे. होलिका दहनापूर्वी व्यवस्थित पूजा करावी. प्रत्येक पूजन कर्मामध्ये दिवा लावणे अनिवार्य प्रथा आहे. तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावला जातो. दिवा लावून आरती केली जाते. त्यानंतर पूजा पूर्ण होते. होलिकेच्या चारी बाजूला आठ दिवे लावावे. पूजेची सर्व सामग्री होलिकावर अर्पित करावी. हे आठ दिवे होलाष्टक समाप्तीचे प्रतीक आहे आणि हे दिवे लावल्याने अशुभता नाहीशी होते आणि जीवनात शांती मिळते. या व्यतिरिक्त होळीच्या दिवशी हनुमानाला पाच लाल फुलं अर्पित करावे. असे केल्याने साधकाला पवनपुत्र हनुमानाचा आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी हनुमान चालिसाचे पठण करणे अत्यंत फलदायी मानले जाते. तसे आपण दररोज हनुमान चालिसाचे पठण करू शकता, परंतु होळीच्या दिवशी नक्कीच करा. अन्यायावर न्यायाचा विजय म्हणून साजरी होणाऱ्या होळीला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार रंगाच्या या सणात हनुमानाची पूजा करणे देखील शुभ मानले जाते. जर तुमच्या घरात नेहमी अशांतता असेल किंवा तुम्हाला वाटत असेल की घरात कोणत्याही प्रकारची नकारात्मकता आहे, तर या दिवशी हनुमानाची पूजा केल्याने ती दूर होईल. असे मानले जाते की होळीच्या दिवशी हनुमानजीची पूजा केल्याने भक्तांचे सर्व संकट दूर होतात आणि त्यांना जीवनात यश मिळते. या दिवशी सर्वप्रथम सकाळी स्नान करून मग हनुमानजीचे ध्यान करून व्रताचा संकल्प करावा. यानंतर घराच्या स्वच्छ ठिकाणी एक पाट ठेवून त्यावर पिवळे किंवा लाल कपडे टाकावे. या पाटावर हनुमानाची मूर्ती स्थापित करावी. यानंतर हनुमानजीच्या मूर्तीसमोर फळे, फुले आणि हार अर्पण करावा. हनुमानाची उपासना करताना हे लक्षात ठेवा की त्यांना फक्त आपल्या अनामिकेनेच टीका लावा. शेवटी हनुमानजीची आरती करावी.
सकाळी आंघोळ केल्यावर मंदिरात आसनावर बसून हनुमान चालिसा वाचा. ते वाचल्याने आपले मन शांत होईल आणि सर्व वाईट विचार आपल्या मनापासून दूर होतील. सुंदरकांडचे पठण केल्यास आपल्याला आपला राग देखील मात करता येईल. दिवसाच्या दोन्ही वेळी सुंदरकांडचे पठण करा आणि विधीपूर्वक हनुमानजीची पूजा केल्यास तुम्हाला फायदा नक्की मिळेल. तसेच या दिवशी बजरंगबलीला सिंदुरी चोला अर्पण केल्यास ते सहज प्रसन्न होतात, त्यांची कृपा आपल्याला प्राप्त होते. होळीच्या दिवशी त्यांना चोला चढवून फक्त रागावर ताबाच नाही मिळू शकत, तर इतर त्रासही जीवनातून दूर करता येतात. तसेच या दिवशी महादेवाकडून वरदान प्राप्तीसाठी बेलपत्रावर पांढऱ्या चंदनाचे थेंब लावून आपली मनोकामना प्रार्थना रूपात महादेवासमोर मांडावी. तसेच होलिकाच्या चारी बाजूला जी आठ दिवे आपण लावलेले आहे ते दिवे पूर्ण विझल्यानंतरच आपल्याला ते आठ दिवे उचलायचे आहे. त्याआधी ते दिवे उचलायची नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.